टाके असंच आहे कारण ही जी चेन आहे पालिका अधिकारीपासून रजिस्ट्रेशन ऑफिसपासून माझं तर म्हणणं आहे बँकांच्या काही अधिकारी पण याच्यात सामील असू शकतात कारण सर्च रिपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत आणि या सगळ्या करता करता जो आर्थिक हितसंबंध जोपासायचे असतात ते जोपासून आणि या लोकांना आवय देण्याचं काम इथला लोकल कोणी करू शकत नाही ठाणेवालेच करतात माझा स्पष्ट आरोप आहे बोलो कि था था की तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीवर काय प्रसंग आला जायला पाहिजे नाही जायला पाहिजे असं नाही ते शेवटी आपल्या देशाची शान आहेत जायला पाहिजे पण ही लोक एवढी इथे मरतात आकंत करत आहेत रस्त्यावर येऊन आज दिव्याला काही लोक रस्त्यावर तिथे रॉकेल घेऊन बसलेत पालकमंत्री आहेत ना त्यामुळे प काय गंगेत कधी जा डुबकी मारली पाप धुतली जातात इथे पुणे मेल ते जास्त मेल असं माझं म्हणणं आहे इथं पालकमंत्री आहेत नगर खातं त्यांचं आहे त्यांनी येऊन जायला पाहिजे मुलगा आहे खासदार आहे सहा महिने जे म्हणणं तो दिपेश म्हात्रेंच्या बद्दल आहे की दिपेश मात्रे सहा महिन्यापूर्वी उभाट्या गटात आलेले आहेत चांगले काम करतात लोकांच्या पाठीशी उभी आहेत मला त्यांचा फोन होता की तुम्ही पण या सर्वपक्षीय बोलवलेत मी म्हटलं माझी भूमिका थोडी वेगळी आहे मी वेगळी मांडणार आहे माझं त्यांना विनंती आहे की अजून सहा महिने तुम्ही परत घरवापसी करणार नसाल तर ही तुमच्याकडे आखी चेन आहे त्यांना अख्खा माहिती आहे कोण कसा पैसा जमा करतो कोण काय आहे त्यांनी प्रामाणिकपणे ते लोकांपुढे सांगावे दिपेश मात्रेच्या पुढे मी नाही उभं राहिलो तर फुकट फुटा नक्सेस आहे ही आखी चेन आहे पोलीस पण याच्यात सा, सामील आहेत कधी कधी पोलिसांवर दबाव आणला जातो एक काम फुकट कर परंतु दहा कामात ते पण सहभागी असतात ही बांधकामं जी आहेत ही काही एका रात्रीत वर येत नाहीत वॉर्ड ऑफिसर सर्वात मोठा जिम्मेदार असतो याच्यात सर्वांना सर्व माहिती असतो त्यामुळे हे पुरी एक चेन आहे आणि ही चेन तोडत नाही तोपर्यंत इथे काही होणार नाही आणि जोपर्यंत यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही आता तरी बस करूया या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांनी दिलासा मिळणार रहिवाशांसाठी दिला। आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत परंतु मी बोललो ना मराठा आरक्षणमध्ये कसे सगळे बोलतात की मराठा आरक्षण मिळालाच पाहिजे कसं आमच्या पुढे ह्या बाबतीत तसाच प्रश्न आहे यांना दिलासा देणार कसं त्यांना काय आर्थिक मदत असेल लिगल ओपिनियन कोणाकडनं घ्यायचं असेल त्याच्यासाठी काय असेल ते आम्ही निश्चित देऊ त्यांना माणुसकीच्या नात्यान त्यांना ती मदत करू परंतु सरकार आमचं नाही आहे आणि यासोबत एक गोष्ट लक्षात घ्या मी जी पाच ही जी प पत्रकार परिषद घेतली की ही काही हजार लोकं आहेत आणि जी लाखो लोकं आहेत डोंबिवलीतली त्यांचा अधिकारी इथल्या मैदानांच्या आरक्षणावर इथल्या शाळांच्या आरक्षणावर त्यांचाही हक्क मारला जातो ना त्यांच्याबद्दल पण कुठेतरी बाजू घ्यायला पाहिजे ना हे सगळे शिंदे गटात नव्हते पूर्वी तुम्ही जर इतिहास बघाल मागच्या यांचा तर त्यांचे पक्ष वेगळे होते यांना धमक्या देऊन घेतलेले आहेत माझ्या बिया विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांना असंच वापरलं आणि हीच सवय लागणार आहे तुमच्या बिल्डिंग तोडणार नाहीतर तुमच्या तुमच्या इमारतीत जा तुमच्या तुमच्या चाळींमध्ये जा तुमच्या रहिवाशांना पैसे वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा आलं नाही आमच्याकडे तुमच्या इमारतवाईज चाळ वाईज आमच्याकडे यादी आहे जर मतदान आलं नाही तर त्या बिल्डिंगत तोडल्या जातील अशी धमकी देऊन कदाचित त्यांचा हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले नसतील या प्रकरणात लोकांपुढे येतील पण भूमिका काय मांडतील स्वतःच्या वॉर्डातल्या इमारती कशा उभ्या राहिल्या हे कोणी बघत नाही त्यामुळे हे सगळे चट्टेबट्टे एकाच थाळीतले आहेत त्यामुळे कोणी काय आज तुम्ही या रहिवाशांना ठाण्या आणि मुंबईत बोलून घेता त्याच्याकडे यायला पाहिजे ना याने येतील कुठल्या तोंडाने सांगतील काय नगरविकास खातं पण यांचं सगळं मग मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे बोलले होते की ब एकी यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही दिव्यात बघा तुमचेच नगरसेवक पाठणार आहेत अनधिकृत बांधकामामध्ये अस्थी लोक रस्त्यावर आहेत दरबार घेणार आहेत तो तेव्हा मी भेटणार आहेत मला पुन्हा तेच म्हणणे की दिपेश म्हात्रे तिथे घेऊन गेलेले खूप चांगले काम केलेले त्याने लोकांना सरकार पुढे घेऊन जाण्यात त्यांचा फायदा आहे परंतु माझं त्या अगोदर त्यांना सांगणे परत परत की तुम्ही चेन एकदा सांगा ना किंवा तुम्ही सांगा मला माहित नाही आम्ही ठेवू विश्वास ना तुम्ही बॅनरवर